नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून एकदम खुसखुशीत अशी कडाकणी बनवणार आहोत. तर कडाकणी बनवताना पिठामध्ये एक सिक्रेट साहित्य घातले आहे, ज्यामुळे कडाकणी संपेपर्यंत एकदम खुसखुशीत राहील. आणि तुम्ही कडाकणी बघू शकता, अजिबात तेलकट झाली नाही आणि खुसखुशीतसुद्धा झाली आहे. आवाजावरून समजलं असेल तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर कडाकणी बनवण्यासाठी इथे 0.75 कप गूळ घेतला आहे आणि याच्यामध्ये 0.75 कप पाणी घालायचं आहे. आता गूळ आपल्याला पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे, म्हणून गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. गरम केल्यामुळे गूळ लवकर वितळला जातो. फक्त आपल्याला हे पाण्यामध्ये गूळ विरघळेपर्यंतच हे पाणी गरम करून घ्यायचं आहे व नंतर थंड करून घ्यायचं आहे. तर इथे ताटामध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, 2 चमचे बेसन पीठ वापरायचं आहे आणि कडाकणी खुसखुशीत होण्यासाठी इथे आपल्याला सिक्रेट साहित्य म्हणजे 2 चमचे रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे कडाकणी संपेपर्यंत खुसखुशीत राहते, नरम पडत नाही. नंतर इथे चिमूटभर मीठ घातलं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातल्यामुळे आणखी त्याची चव वाढते. 1 चमचा विलायची पावडर घातली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. कडाकणी बनवताना आपल्याला इथे तुपाचं मोहनसुद्धा वापरायची गरज नाही, फक्त तूप हे 2 चमचे घालायचं आहे. फक्त वितळून घेतलं आहे, मोहन वगैरे केलेलं नाही. आणि हे तूप आपल्याला पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तूप पिठाला व्यवस्थित चोळून घेतल्यामुळे सुद्धा कडाकणी एकदम खुसखुशीत होते आणि तूप व्यवस्थित पिठाला चोळून झाल्यानंतर आपल्याला जे गुळाचं पाणी बनवलं होतं ते याच्यामध्ये घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर गुळाचं पाणी याच्यात गाळून घालायचं आहे, म्हणजे गुळामध्ये खडे वगैरे असतात त्यामुळे गाळून घालायचं आहे. तर इथे पातेल्यात मी पाणी गाळून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर चपातीसाठी जे कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, सैल ठेवायचं नाही, म्हणजे कडाकणी एकदम खुसखुशीत होते. जर तुम्ही पीठ पातळ ठेवलं तर कडाकणी खुसखुशीत होणार नाही, नरम पडेल. तुम्ही बघू शकता मी किती घट्ट पीठ हे मिळालं आहे. तर हे अशाच पद्धतीचं आपल्याला घट्ट असं पीठ कडाकणीसाठी लागणार आहे. तर आता कडाकणी बनवण्यासाठी छोटे छोटे पिठाचे गोळे बनवून घेऊया आणि लगेच आपल्याला याचे कडाकणी लाटून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व गोळे बनवून घेते आणि याला पीठ किंवा तूप वगैरे काही न लावता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळ अशी पुरी आपल्याला लाटायची आहे. नवरात्रीमध्ये सातव्या माळेला या पद्धतीने कडाकणीची माळ घातली जाते. तर इथे कडाकणी आपल्याला इथे मी लाटून घेत आहे. नंतर याला सेंटरला होल पाडायचा आहे, म्हणजे ओवायला सोपं जाते आणि ही कडाकणी तेलामध्ये फुगत नाही, पातळ राहते. तर साईडला थोडंसं चिरा जातात म्हणून मी झाकणाने या पद्धतीने गोल करून घेतला आहे आणि माचीसच्या काडीने सेंटरला होल पाडला आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व कडाकण्या बनवून घेते. आणि कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर कडाकणी आपल्याला तळून घ्यायची आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही आणि मीडियमसुद्धा करायचा नाही. बारीक गॅसवरतीच आपल्याला कडाकणी छान खुसखुशीत होईपर्यंत, लालसर होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर कडाकणी तळायला थोडा वेळ लागतो, परंतु तेव्हाच ती खुसखुशीत होते, नरम पडत नाही. तर बघू शकता लाल रंग आला आहे आणि मी काढून घेतली आहे. आता इथे राहिलेल्यासुद्धा कडाकण्या मी तळून घेत आहे. गॅस जर तुम्ही मोठा ठेवला तर कडाकणी तेवढी खुसखुशीत होणार नाही, नरम पडेल. तर बघू शकता इथे माझ्या सर्व कडाकण्या बनवून झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट झालेला नाही, तुम्ही पाहू शकता. इथे मी प्लेटमध्ये एक कडाकणी तोडून दाखवत आहे. आवाजावरून कळलंच असेल की एकदम खुसखुशीत झाले आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.